नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आपण पाहताय DESHONNATI NEWS. Bharat Ratna DR.BABASAHEB AMBEDKAR यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी दादर येथे अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो आंबेडकरी बांधव अनुयायी येत असतात. DR.BABASAHEB AMBEDKAR संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थातच बार्टी पुणे यांच्या वतीनं महामानवास अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या अनुयायांना चैत्यभूमी दादर येथील शिवाजी पार्क मैदानातील बार्टी पुस्तक विक्री केंद्रावरती बार्टी संस्थेचे महासंचालक श्री सुनील वारे यांच्या निदर्शनानुसार महामानव DR.BABASAHEB AMBEDKAR यांचे खंड बुद्ध आणि त्यांचा धम्म, जाती व्यवस्थेचे निर्मूलन, भारताचे संविधान, शूद्रपूर्वी कोण होते, जनता, मूकनायक, महामानव आदी पुस्तके तसेच DR.BABASAHEB AMBEDKAR व इतर महापुरुषांच्या जीवनावरील मौल्यवान पुस्तके अल्प दरात मूळ किमतीच्या 15% दरात अनुयायांना उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. बार्टी संस्थेच्या वतीनं अनुयायांना आवश्यक त्या सुविधा त्वरित उपलब्ध करून देण्याचे निर्देश बार्टी संस्थेचे महासंचालक श्री सुनील वारे यांनी बार्टी प्रशासनाला दिले आहेत. महामानवास विनम्र अभिवादन करून भीम अनुयायांनी बार्टी पुस्तक विक्री केंद्रावरती पुस्तके खरेदी करण्यासाठी प्रचंड गर्दी करत असतात. DR.BABASAHEB AMBEDKAR व इतर महापुरुषाचे पुस्तक बार्टी 15% दरात उपलब्ध करून देते. त्यामुळे हजारो अनुयायी, विद्यार्थी, नागरिक, संशोधक, महिला रांगेत उभे राहून पुस्तके खरेदी करून महामानवास विनम्र अभिवादन करतात. पुस्तक स्टॉलवरील गर्दी लक्षात घेता गर्दीचे नियंत्रण करून अनुयायांना सोयीसाठी दिनांक 5 आणि 6 डिसेंबर रोजी बार्टी प्रशासनाच्या वतीनं नियोजन करण्यात आलं आहे. भीम अनुयायांनी देखील बार्टी पुस्तक विक्री केंद्राला भेट देऊन DR.BABASAHEB AMBEDKAR व अन्य महापुरुषाचे पुस्तक खरेदी करावेत. गर्दीमुळे नेटवर्क जाम असतात, त्यामुळे ऑनलाईन पेमेंट होत नाही. अशा वेळी गैरसोय होऊ नये म्हणून रोख रक्कम सोबत आणण्याचे माननीय महासंचालक यांनी आवाहन केलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.